हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे डांगराच्या वेलाची भाजी. तर आमच्या शेतामध्ये ना आम्ही डांगर लावलेला आहे, तर तुम्हाला मी दाखवते तो डांगर आधी. तर हे बघा, आमच्या शेतामध्ये डांगराचा वेल ना आम्ही लावलेला होता आणि डांगराचे वेल ना खूप असा पसरलाय आणि सगळ्याकडं ना वेल खूप झालेले आहेत. तर ते बघा, मस्त असे कवळे कवळे वेल आहेत डांगराचे. तर हे बघा, इथं पण खूप मस्त असा वेल आहे डांगराचा, एकदम असा कवळा आहे एकदम. तर या डांगराचे ना वेलांची पण भाजी बनवतात, तर आज मी बनवणार आहे. तर मस्त असे कवळे कवळे वेल आहे तिकडे. तर हे बघा, इथं पण खूप मस्त वेल आहे डांगराचा. तर हे ना सगळ्याकडे असे वेल ना खूप पसरलेत. तर हे बघा, इकडे पण आहेत मस्त कवळे कवळे. तर आता हे ना तोडणार आहे वेल. तर आता इकडे मम्मी आहे, मम्मी ना मला वेल तोडून देणार आहे डांगराचे. तर आता मम्मी तोडते, हे बघा. तर एक वेल तोडला, इथे पण आहे, तुम्हाला मी जवळून पण दाखवते. मस्त असे कवळे कवळे वेल आहेत. तर इथे पण आहेत, खूप असे मस्त आहेत एकदम. आणि हे वेल तोडले ना का अजून वेल येतात त्या डांगराला, म्हणजे खूप वेल अजून पसरतात. तर मम्मी आता तोडते वेल डांगराचे. तर आता इथं पण वेल आहे मस्त असा कवळा कवळा. तर आता मम्मी तोडते, हे बघा. आणि कवळेच घ्यायचे ना मम्मी भाजीसाठी, म्हणजे कवळेच वेल आहे, कवळे ना, म्हणजे कवळ्याचीच भाजी मस्त लागते ना.
हा, असे कवले. असे.
हा, तर मम्मीने हे बघा किती तोडलेत, भाजीपुरती तर तोडलेत. बस का अजून तोडतेस?
बस झाले.
बस ना. तर आता भाजीपुरते तोडून घेतलेत वेल. तर मम्मीने ना मला डांगराचे वेल तोडून दिले. तर आता झालेत भाजीपुरती डांगराचे वेल. तर आता आपण जाऊया भाजी बनवायला. तर आता हे डांगराचे वेल आहेत ना, तर हे आधी ना मी साफ करते. तर आता मी ना डांगराचे वेल साफ करते. तर डांगराचे वेलाचे ना असे छोटे छोटे तुकडे करून घेते मी आणि त्याचे ना असे धागे काढून घेते. असे धागे काढणार आहे मी डांगराचे वेलाचे. तर असेच मी आता ना सगळे सोलून घेते मी डांगराचे वेल. आणि हे धागे सारखे आहेत ना, हे नाही मी घेणार आहे, हे मी साईडला ठेवते.
फक्त हे वेलाचे देठ आहेत ना तेच घेणार आहे. तर डांगराचे वेलाचे देठ आहेत ना कवळे आहेत एकदम. आणि हा पाला आहे ना डांगराच्या वेलाचा तो पण मी घेणार आहे, त्याचे पण धागे काढणार आहे. तर डांगराच्या पालाचे पण मी धागे काढून घेतले. तर डांगराचा पाला पण मी हाताने तोडून घेणार आहे, म्हणजे हातानेच तुकडे करणार आहे मी पानांचे बारीक बारीक. तर असे मी तोडून घेतले. तर असेच आता मी हे डांगराचे वेल आहेत ना हे सगळे मी साफ करून घेणार आहे. तर इथे छोटा पण डांगर लागलाय तर तो पण मी घेणार आहे. तर त्या छोट्या डांगराचे पण असे दोन भाग करून घेते मी. तर मस्त असे दोन भाग केले, ते पण घेणार आहे भाजी करायला. आणि कवळा पाला आहे डांगराचा तो पण घेणार आहे, असं हाताने तोडून घेते. तर इथं सगळी भाजी मी साफ करून घेतले, तर झाले आता साफ करून. तर आता डांगराची भाजी ना मी धुवून घेते. तर इथे मी कढईत पाणी घेतले, तर त्याच्यात घालून घेते मी. तर चांगले असे मी धुवून घेते.
तर आता भाजी ना मी दोन वेळा दोन पाण्यामध्ये धुवून घेतले. तर आता झाले भाजी धुवून. तर आता मी भाजी बनवणार आहे. तर मी कढई ठेवून घेते चुलीवर. तर आता कढई गरम झाले, आता मी कढईत तेल घालून घेते. तर इथं मी ना लसणाच्या पाकळ्या दहा बारा ठेचून घेतल्यात, तर त्या मी तेलात आधी घालून घेते. तर आता लसूण ना मी लाल होईस्तोवर परतून घेणार आहे. तर आता लसूण लाल झालाय. तर इथं ना मी हिरव्या मिरच्या तीन बारीक कापल्यात, त्या पण घालते. आणि इथे एक कांदा ना लांब कापलाय, तो पण घालते मी. तर आता कांदा ना मी लाल होईस्तोवर परतून घेणार आहे. कांदा आता लाल झालाय. तर आता याच्यामध्ये ना मी मसाला घालते, एक चम्मच लाल मसाला, हळद थोडीशी, गरम मसाला अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ घालते. तर आता मी मिक्स करून घेते मसाला. तर मसाला तर मिक्स करून घेतलाय. तर आता मी भाजी घालून घेते, सगळीच भाजी घालते मी. तर आता मी मिक्स करून घेते भाजी. तर आता भाजी मी मिक्स करून घेतले. तर आता मी झाकण ठेवून घेते पाच मिनिटासाठी. तर आता मी भाजी बघते. तर आता भाजी ना मी मिक्स करून घेते.
झाले मिक्स करून. वापस मी झाकण ठेवते पाच मिनिटासाठी. तर आता बघूया भाजी झाली का. तर भाजी आता मी मिक्स करून घेते. तर भाजी आता झाले आणि मस्त अशी भाजी झाली. तर आता मी खाली उतरवून घेते भाजी. तर भाजी मस्त अशी झाली. तर आता मी प्लेटात काढून घेते भाजी. तर हे बघा किती मस्त भाजी झाली. तर अशा प्रकारे डांगराच्या वेलाची भाजी तयार आहे खाण्यासाठी. तर आज मी बनवली डांगराच्या वेलाची भाजी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.